फडणवीसांची गुगली, कुणाची पडणार विकेट? राज, उद्धव की एकनाथ शिंदे? काय मित्रांनो, थंबनेल बघून कळालंय का काही? नाही ना? चला जाऊ द्या, तुम्ही आता नवीन चिखल तुडवायच्या तयारीला लागा आणि वेळ आलीच तर सोबतीला एक ठाकरे आणि एकनाथ शिंदेंना पण घ्या. बरं, सुरू करण्याआधी एक प्रश्न विचारतो. पुनर्जन्मावरती तुमचा विश्वास आहे का? असेल तर ठीक आहे, नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी. व्हिडिओ बघितल्यानंतर या प्रश्नावरचं तुमचं उत्तर आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. असो, मागील काही दिवसांमध्ये घडलेल्या घटना व त्या क्रमवाराने बघितल्या तर तुम्हालाही कळेल ही पडद्यामागची गोष्ट. थोडे एक एक पॉईंट्स जोडत आपण पुढे जाऊयात, म्हणजे तुम्हालाही उलगडायला सोपं जाईल. नमस्कार, मी विशाल. Gaav गप्पाच्या आजच्या नवीन भागात मी आपलं स्वागत करतो. आजचा विषय आहे हमारी अधुरी कहाणी पार्ट टू. व्हिडिओमध्ये पुढे जाताना काही मुद्दे तुम्हाला एक एक क्रमाने खाली मांडतो, ते फक्त तुम्ही लक्षात ठेवत चला. दोन दगडांवर पाय ठेवू बघणारे उद्धव ठाकरे. राज ठाकरेंनी सेना मनसे युतीवर स्वतः ठेवलेलं मौन व कार्यकर्त्यांनाही ठेवायला लावलेली चुप्पी. अमित शहांकडे देवेंद्र फडणवीसांची तक्रार करायला गेलेले एकनाथ शिंदे. तक्रार केली म्हणून एकनाथ शिंदेबद्दल सूडबुद्धीची भावना ठेवणारे देवेंद्र फडणवीस. अमित शहांनी एकनाथ शिंदेंना एकटं लढायची तयारी सुरू करायला सांगितली. मुंबई महानगरपालिकांमध्ये ठाकरेंच्या नावापुढे शिंदेंचा टिकाव लागत नाही हे माहिती असणारी भाजप. मराठीच्या विजयी मेळाव्यात उद्धव ठाकरे आधी ज्यांना फडतूस म्हणायचे ते अचानक देवेंद्र तुम्ही हिंदी सक्ती लागू करूनच बघा असं बोलले. अरे वा, इतका फरक. पुढचा मुद्दा, सतरा जुलै रोजी विधानभवनात एकनाथ शिंदेंसमोर देवेंद्र फडणवीसांनी उद्धव ठाकरेंना युती देण्याची दिलेली ऑफर. त्याच सतरा जुलैला मुख्यमंत्री व आदित्य ठाकरे त्यासोबतच उद्धव ठाकरे यांची एकत्रित झालेली भेट. त्या भेटीआधी आदित्य ठाकरे देवेंद्र फडणवीसांना म्हणाले की तुम्ही ऑफर दिली आणि मी स्वागताला उभा आहे. आणि आता हे सर्वात महत्त्वाचं, एक दोन आठवड्याखाली आदित्य ठाकरे यांना दिशा सॅलियन या केसमध्ये एस आय टीने दिलेला दिलासा. पुढे सर्वात ब्रेकिंग म्हणजे दोनच दिवसांनी एकोणावीस जुलै रोजी सोफिटेल हॉटेल मुंबई येथे देवेंद्र फडणवीस व आदित्य ठाकरे यांची झालेली भेट व तासभर झालेली चर्चा. बाप दाखव नाही तर श्राद्ध कर, एकंदरीत अशीच परिस्थिती प्रत्येक राजकीय पक्षावरती या मुंबई महानगरपालिका निवडणुकांमध्ये आलेली दिसते. आता हे सगळे डॉट्स जर आपण जोडले तर यावेळी आधीच सावध असलेले राज ठाकरे हे आपल्याला योग्य वाटतील, पण यात त्यांचंही नुकसान आहेच. यावेळेस संभ्रमात राज ठाकरे नाहीत तर उद्धव ठाकरे दिसत आहे. कारण फडणवीसांना भेटल्यानंतर आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया बघा. आदित्य ठाकरेंची प्रतिक्रिया अशी होती की आम्ही दोघे भेटलेलो नाही, मी मित्रांसोबत डिनरचा प्लॅन करून इकडे आलेलो, पण आता या सर्व बातम्या बघून एक माणूस गावाला निघून जाईल. या वाक्यामध्ये मेसेज क्लिअर आहे की आम्ही एकनाथाला गावाला पाठवणार, त्यासाठी आम्ही हमारी अधुरी कहाणी पार्ट टूही बनवू शकतो यात शंकाच नाही. कारण जे लोक भाजपला अद्दल घडवायला काँग्रेससोबत जाऊ शकता ते एकनाथांना अद्दल घडवायला युतीत तर येऊच शकतील.
आता हे सर्व का होतं हे समजून घ्या. एकनाथ शिंदे एकटे लढले तर भाजपला दीडशे प्लस जागा लढवता येईल व जास्तीत जास्त जिंकताही येईल. त्यात उबाठा मनसेसोबत लढली आणि बार्गेन करून उबाठाने जास्त जागा लढवल्या तर आपल्या पक्षाचं केडर, मविआसोबत मिळवलेली काही मुस्लिम मतं आणि राज ठाकरेंचा करिश्मा यामध्ये उबाठाचीही जास्त सीटं निघतील यात शंका नाही. यात महत्त्वाचं म्हणजे विधानसभेमध्ये ज्या प्रकारे अमित ठाकरेंना पाडायला भाजपनेच फिल्डिंग लावली त्याचप्रमाणे आता महानगरपालिकेत मनसेचे उमेदवार पाडायला भाजपच फिल्डिंग लावेल यात मला शंका वाटत नाही. त्यात हे सर्व घडलं आणि निकाल लागले की उबाठा मनसेला सोडून आणि भाजप शिंदेला सोडून महानगरपालिकेसाठी हे दोन पक्ष थेट युती करू शकतात. यात दोघांचाही फायदा आहे. भाजपला एक ठाकरेसोबत हवे होते तेही त्यांना मिळतील आणि उबाठाला एकनाथ शिंदेंचा वचपा काढायचा होता तोही निघेल. आता माझ्या मते यात बळी जाईल तो म्हणजे राज ठाकरेंच्या मनसेचा आणि एकनाथांच्या सेनेचा. मग या सर्वांचा इम्पॅक्ट म्हणून एकनाथ शिंदेंनी गावाला जाण्याऐवजी सत्तेच्या बाहेर जाण्याचं जरी ठरवलं तरीही भाजपला राज्यातून सत्तेतून हलवता येणार नाही, कारण की अजित पवार आणि त्यांचे आमदार हे भाजपला सत्तेसाठी पुरून उरतील. आणि हे सर्व जर महाराष्ट्रात घडलंच तर शिंदेंचे सत्तेसाठी हपापलेले आमदार भाजपमध्ये पक्षप्रवेश करू लागतील आणि त्यांच्यावर कारवाई होऊ नये म्हणून मूळ पक्ष हा उद्धव ठाकरेंना दिला जाईल व शिंदेंचा होऊन जाईल गट. आणि अशाच पद्धतीने भाजपमध्ये पक्षप्रवेश केलेल्या आमदारांवर कारवाई होणार नाही आणि अशा प्रकारे पुनर्जन्म होईल त्या जुन्या शिवसेना आणि भाजप युतीचा आणि याला नावही नैसर्गिक युती दिलं जाईल. आणि आपण लोक शंडांसारखं तेही स्वीकार करूच. फडणवीसांच्या या गुगलीने कुणाचा बळी जाईल हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि पुनर्जीवित होऊ लागलेल्या या नैसर्गिक युतीला बघता पुनर्जन्मावरती तुमचा विश्वास आहे की नाही हेही आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा आणि Gaav Gappaच्या चॅनलला सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.